वाई भूमी अभिलेख कार्यालयाच्या कामांचे कौतुक करावे तरी किती? वाई तालुका भूमी अभिलेख कार्यालयाचा कारभार दिवसेंदिवस फारच कौतुकाचा होताना दिसत आहे. दिवसेंदिवस सुधारत चाललेल्या कामाचा दर्जा सुधारल्याचे चित्र चांगलेच समोर येताना दिसत आहे. यापूर्वीच्या काळात वाई भूमी अभिलेख कार्यालयात कर्मचारी उपस्थित दिसायचे, मात्र कामाच्या नावाने बोंबच पाहावयास मिळत होती. यापूर्वीच्या काळात ही वाई भूमी अभिलेख कार्यालयाच्या कामाची चर्चा चांगलीच रंगली होती. वाई भूमी अभिलेख कार्यालयात येणाऱ्या सर्वसामान्य जनतेला देण्यात येणारी आश्वासने ही फारच मजेशीर असायची. 2 दिवसांनी या, पुढच्या आठवड्यात या, साहेब बाहेर गेलेत, साहेब रजेवर आहेत, अशा अनेक प्रकारच्या बतावण्या करून सर्वसामान्य जनतेला नाहक त्रास भोगावा लागत होता. मात्र सध्याची परिस्थिती तर फारच गंभीर झाली आहे. वाई भूमी अभिलेख कार्यालयात फक्त 2च कर्मचारी उपस्थित, बाकी सर्व कार्यालयातील खुर्च्या रिकाम्या. हे चित्र वाई भूमी अभिलेख कार्यालयात सध्याच्या काळात जास्त प्रमाणात पाहावयास मिळत आहे. याबाबत उपस्थित कर्मचारी यांनी विचारले असता त्या सांगण्यात येते की इतर कर्मचारी वर्ग हे घरूनच मोजणीच्या कामासाठी गेले आहेत. कर्मचारी वर्ग कार्यालयात न येता परस्पर घरूनच मोजणीच्या कामी जात आहे. ही बाब वाई भूमी अभिलेख कार्यालयाच्या बेजबाबदार कारभार पद्धतीची जाणीव करून देत आहे. सरकारी मोजणीचे काम करायला गेलेत की खाजगी मोजणीचे काम करायला गेलेत हे सांगणे देखील अवघड होत चालले आहे, कारण सध्या खाजगी मोजणी करण्याचे प्रमाण जास्तच वाढत चालले आहे. कर्मचारी सरकारी मात्र काम खाजगी करणार, शासनाचा महसूल बुडवून स्वतःचे खिसे भरण्याचा हा प्रकार ही येथे चालू असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. मात्र यांच्या बेजबाबदार कामाच्या पद्धतीमुळे फक्त सर्वसामान्यांचेच हाल होताना आपल्याला दिसत आहेत. यांच्या कामात सुधारणा होणार की नाही याचे मात्र संपूर्ण वाई तालुक्याला चांगलीच भुरळ पडली आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये एकच प्रश्न निर्माण होतो की ही परिस्थिती सुधारणार की अशीच राहणार. RPS STAR NEWS, पत्रकार नित्यानंद मोरे.